यानंतर बार्शीचे लाडके युवा नेते माननीय श्री रणवीर भैया राऊत यांना विनंती आहे की आपण देखील या ठिकाणी आमच्या युवा विद्यार्थ्यांशी आपल्या मनोगताच्या माध्यमातून संवाद साधावा.
आज सुयश विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा तेजस्विनीताई कथले, बाजार समितीचे सभापती आदरणीय विजय गरड सर, माझे सहकारी मित्र बार्शी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष रोहित पाटील, ह्या संस्थेचे सर्वासर्वे आणि माझे मार्गदर्शक नलोडे सर, त्यांचे चिरंजीव आर डी प्रसाद साहेब उपस्थित, ह्या शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ह्या शाळेतील सर्व विद्यार्थी आणि ज्यांनी सरांवरती विश्वास टाकला आणि ही शाळा अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, ज्यांनी आपले विद्यार्थी ह्या शाळेमध्ये विश्वासानं पाठवले असे सर्व तुम्ही उपस्थित पालक. खरं तर ह्या शाळेचा आणि संस्थेचं नरोडे सरांचे माझे अतिशय चांगले संबंध आहेत, हे ह्या संस्थेतील सर्व पालकांनाच परिचित आहेत. कारण बरेचसे ॲडमिशनच्या बाबतीत सर जास्त कुणाचं ऐकून घेत नाहीत किंवा त्यांच्यापाशी जास्त कुणाचा वशिला चलत नाही हे मलाही माहीत आहे, परंतु कुठं थोडंफार माझंही सरांना ऐकावं लागतं, कारण शेवटी आपल्या ह्या भागातील विद्यार्थी गुणवत्तेमध्ये शिकले पाहिजे ही माझी सुद्धा मानसिकता असते. आणि आज सरांना ह्या शाळेमध्ये एवढे विद्यार्थी झालेत की पहिली ते चौथी, पाचवी ते नववी असे दोन दोन तीन तीन दिवस सर तुम्हाला गॅदरिंग सारखे, स्नेहसंमेलन सारखे चार दिवस कार्यक्रम घ्यावे लागतात. आणि त्या कार्यक्रममध्ये मी सगळ्या पत्रिका बघितल्या, नगर परिषद, त्यानंतर राजकीय मंडळी, पोलीस स्टेशन, तहसील, सगळे पाहुणे रावळे तुम्ही गोळा केले, त्यामुळे तुम्हाला आता कुठं वशिला जास्त लावायची गरज नाही. आणि तुमचं काम जर बघितलं तर खरोखरच बार्शी तालुक्यातील ग्रामीण भागातले आणि शहरातीलही आपण सर्वच पालक, कारण मीही त्यात येतो, माझेही बच्चे ह्या शाळेमध्ये शिकतात, सर्वच पालक आपण नशिबान आहोत की अशी गुणवत्तापूर्ण शाळा आपल्या ह्या परिसरामध्ये आहेत, ग्रामीणमध्ये आहे आणि शहरामध्ये आहे. कारण शेवटी कुठलाही पालक असू द्या किंवा कुठलाही व्यक्ती असू द्या, शेवटी आपल्या पाल्यासाठी आणि लेकरांसाठी सर्व काही करत असतो. आणि आपली मुलं बाळं शिकावी, पुढे जाऊन काहीतरी कर्तृत्ववान व्हावी, त्यांनी आपलं नाव करावं, तालुक्याचं नाव करावं, अशी सर्वांचीच मानसिकता असते. सरांनी उदाहरण देत असताना सांगितलं की शेवटी हे स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये स्पर्धा करत असताना कुठलाही स्पर्धक हा आपल्या बरोबरीच्या व्यक्तीबरोबर स्पर्धा करत असतो. परंतु सरांचं मला कधी कधी नवलही वाटतं आणि मनापासून त्यांचा अभिमान वाटतो, कौतुक वाटतं की ते आपली शाळा सेमी इंग्लिश जरी असली तरी तुमचं कायम स्पर्धा करताना तुम्ही C B S E pattern बरोबर स्पर्धा करता आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सर कायम पुढे असता, ह्याची मला निश्चितपणे जा जाणीव आहे आणि प्रचिती येते. तुम्ही जेवढे विद्यार्थ्यांना शिस्त लावता त्यापेक्षा जास्त तुमच्या इथं शिकवणाऱ्या शिक्षकांनाही शिस्त लावता आणि त्याच्याबरोबर पालकांनाही शिस्त लावता. कुठल्या सुद्धा पालकाचं धाडस नसतं तुम्हाला येऊन सर भांडायचं, कारण आम्ही विद्यार्थी असताना पूर्वीच्या काळात आठ दहा वर्षाखाली एक वेगळं वळण शाळेमध्ये किंवा पालकांच्या मानसिकतेमध्ये होतं. ज्यावेळेस मीही शाळा शिकत असताना कधी कुठल्या शिक्षकानं मारलं तर घरी नाव सांगायला घाबरायचो, कारण घरी मी मार बसायचा. पण आता परिस्थिती बदललेली आहे. कुठल्या विद्यार्थ्याला किंवा पाल्याला कुणी शिक्षकांनी खवळलं मारलं तर बरेचसे पालक शाळेतून भांडत असतात, परंतु ही एकमेव अशी शाळा अपवाद आहे की कुठला पालक येऊन तुमच्याशी भांडत नाही, कारण तेवढी तुम्ही त्या विश्वासाला पात्र झालेले आहेत सर. आणि तुम्ही शिक्षणाधिकारी म्हणून काम केलेलं आहे, तुमचा मुलगा आर टी ओ आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही जीवन जगू शकत होता, परंतु ह्या वयात सुद्धा तुम्ही जो या बार्शी शहर आणि ग्रामीणसाठी एक ध्यास मनामध्ये घेतलेला आहे किंवा आपल्या ग्रामीण भागातले शहरी भागातले विद्यार्थी शिकले पाहिजे, चांगल्या पद्धतीनं घडले पाहिजे, हे जी जी तुमच्या मनामध्ये एक ध्यास घेतलेला आहे त्यासाठी कायम सर आम्ही पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून तुमच्या चांगल्या वाईट दिवसामध्ये आम्ही पहिल्यापासून सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही तुमच्या मनामध्ये या शाळेच्या बाबतीत आपल्या कुठलीही गोष्ट असू द्या, तुमच्या कायम चांगल्या वाईट गोष्टीमध्ये आम्ही कायम पूर्ण राऊत कुटुंबीय तुमच्यासोबत आहेत असं या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं तुम्हाला मी अभिवचन देतो. सर्व पालकांना आपल्या पाल्यांचं नृत्य कला पाहिजे, त्यामुळं तुमचा जास्त वेळ घेत नाही. सर्वच ह्या बालगोपालांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.